महाशिवरात्रीनिमित्त येवला शहरातल्या अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये सकाळपासूनच शिवभक्तांची दर्शनास गर्दी बघायला मिळाली. यावेळी मंदिर गाभारा आकर्षक विविध फळांनी सजवण्यात आलं असून फुलांचे देखील सजावट मंदिरावर करण्यात आली आहे. आलेल्या शिवभक्तांना महाप्रसाद देखील या ठिकाणी वाटप करण्यात आला. मंदिर परिसरामध्ये शिवपार्वतीची अप्रतिम अशी रांगोळी देखील साकारण्यात आली होती. रक्तदान शिबिर आदर्श ब्लड बँक संभाजीनगर यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलं. यावेळी 140 दात्यांनी रक्तदानात सहभाग घेतला. सकाळचा अभिषेक राजेंद्र पाटील यांच्या हस्ते झाला. 2000 किलोची खिचडीचं वाटप यावेळी भाविकांना करण्यात आलं. मंदिरातर्फे विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तर भजन संध्या देव मामलेदार यांच्या वतीनं सादर करण्यात आली. तर वैष्णवी धनवटे आणि प्रतीक्षा साताळकर यांच्या वतीनं महादेवाची भव्य अशी रांगोळी साकारण्यात आली होती.
जय भोले. आज इथे शिवरात्री निमित्त महामृत्युंजय मंदिरामध्ये आरस केलेला आहे. द्राक्षे, आव, संत्रे आणि मोसंबी याचा आम्ही केलेला आहे. आणि इथे आज पूजा पण आहे खूप मोठी आणि 2000 किलो साबुदाणा भिजत घातलेला आहे. खिचडीचं हे ठेवलेलं आहे, प्रसाद, महाप्रसाद ठेवलेला आहे. आज संध्याकाळी 11 वाजता प्रदोष असल्यामुळे पूजा ठेवलेली आहे. सगळ्यांनी याचा लाभ घ्या, प्रसादाचा लाभ घ्यावा.
मी वैष्णवी धनवटे आणि माझी मैत्रीण प्रतीक्षा सातारकर. आम्ही आज अमरधाममध्ये आलो आहे. इथे महाशिवरात्रीनिमित्त खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि आम्ही महाशिवरात्रीनिमित्त महादेव आणि पार्वतीची अशी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, तर ज्याच्यातून आम्ही त्यांचं प्रेम व्यक्त केलेलं असं दाखवलेलं आहे आणि शेजारीच पिंड पण दाखवलेली आहे महादेवांची आणि पार्वती तिथे खूप शांततेत देवाचं नामस्मरण करते असं दाखवलेलं आहे आणि त्याच्या खाली सारीपाटाचा खेळ पण दाखवलेला आहे की जे माता पार्वतीचे खूप प्रिय खेळ होता आणि महादेव आणि पार्वती दोघेही ते खेळ खूप आनंदाने खेळायचे आणि इथे इतकं प्रसन्न वातावरण झालेलं आहे की मन एकदम असं शांत आणि प्रसन्न वाटते. रांगोळी काढण्यासाठी तब्बल आम्हाला 6 तास लागले. आम्ही दोघींनी मिळून ती रांगोळी काढली आणि खूप छान असा एक्सपिरियन्स होता. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवभक्त उमाकांत आहेर सर. तुम्ही आपल्या पाठीमागे पाहत असाल तर ह्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील येवला या ठिकाणी प्रसिद्ध असं शिवमंदिर आपण बघता आहात. या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषात संपूर्ण शिवभक्त उपस्थित असणारे आपल्याला दिसत आहेत. मित्र हो, मला असं वाटतं महाराष्ट्रातील एकमेव द्वितीय असे हे ठिकाण असावं की स्मशानभूमीमध्ये भगवान शिवशंभूचं मंदिर स्थापना या ठिकाणी मला असं वाटतं गेल्या 40 वर्षापासून आहे.
या ठिकाणी दररोज सकाळी 6:30 वाजता आणि सायंकाळी 6:30 वाजता आरती होत असते. त्याचबरोबर प्रसादाचा देखील लाभ दिला जात असतो. तसेच महिन्यातून 2 वेळेस जो प्रदोष येत असतो त्या प्रदोषाच्या दिवशी या ठिकाणी यथोचित भगवान शिवाचं अभिषेक करून आरती करून जवळपास 10,000 लोकांसाठी भोजन बनवलेलं असतं आणि भक्त मोठ्या उत्साहाने त्याचा लाभ घेत असतात. तुम्ही जर आपल्या आजूबाजूला बघाल तर आज मोठं जोशपूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. आज वर्षातून एकदा येणारा शिवभक्तांसाठीचा सगळ्यात मोठा उत्साह, भक्तांसाठीची एक मांदियाळी म्हणजे महाशिवरात्रीचा महा अद्भुत असा उत्सव आणि तो मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा होताना आपण बघतो आहोत. हा परिसर विद्युत रोषणाईने अक्षरशः फुलून आणि सजून गेलेला आहे. या ठिकाणी आज जवळपास 1000 किलो साबुदाण्याची खिचडी बनवण्याचं आयोजन शिवभक्तांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर आपल्या बाजूला बघाल तर त्या ठिकाणी भक्तांसाठी फळाची व्यवस्था केलेली आहे. त्यात राजगिऱ्याचे लाडू असतील, खजूर असेल, द्राक्षे असेल, असे वेगवेगळे फळाचे पदार्थ या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे आणि मोठ्या उत्साहाने आणि जोशपूर्ण अशा वातावरणामध्ये हा अद्भुत सोहळा आज आपल्याला साजरा होताना दिसतोय. सर्वांना नम्र निवेदन आहे, आव्हान आहे की आपण या पर्वणीचा लाभ घ्यावा. भगवान शिवाच्या दर्शनाबरोबरच आपण सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा ही आयोजकांकडून आपणा सर्वांना नम्र विनंती करतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संतोष बटाव, येवला.